महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या विमानाला दुर्दैवी असा अपघात झाला आणि दादा त्या अपघातामधून आज आपल्यामध्ये नाहीत. खरं तर हे ऐकताना खूप वेदना त्या ठिकाणी होतात. गेली 30-35 वर्षे या राज्यामध्ये वेगवेगळ्या पदावरती दादांनी त्या ठिकाणी काम करत असताना महाराष्ट्र राज्याला प्रगतीच्या दिशेने नेण्याचं काम केलं. एक अत्यंत धाडसी निर्णय क्षमता आणि स्पष्ट बोलणारा वक्ता म्हणून दादांची पूर्ण राज्यामध्ये ख्याती त्या ठिकाणी राहिली. 6 वेळा या राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, जलसंपदा मंत्री अशा वेगवेगळ्या पदावरती दादांनी त्या ठिकाणी काम केलं. आणि आज काय घडलं कुणाला स्वप्नामध्ये सुद्धा कुणाच्या त्या ठिकाणी ही गोष्ट येणार नाही किंवा हे शब्द कधी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये ऐकायला लागतील असं कधी त्या ठिकाणी मनामध्येच कधी वाटलं नाही. आणि अशी अत्यंत दुर्दैवी आज घटना या ठिकाणी घडलेली आहे. दादांसारखा नेता या महाराष्ट्राला मागच्या 50 वर्षामध्ये लाभला नाही आणि पुढच्या 50 वर्षामध्ये सुद्धा असा नेता महाराष्ट्राला लाभेल की नाही अशी त्या ठिकाणी मला शंका आहे. एक अत्यंत कार्यकर्त्यांच्यावरती जीवापाड प्रेम करणारा नेता. 2 दिवसापूर्वी दादांचा मला फोन आले. दादांना मी अतिशय नम्रतापूर्वक भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी समर्पित.
आज आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं सकाळी अपघाती असं निधन झालं. ही बातमी महाराष्ट्रामध्ये कळत असताना अनेक त्यांच्या कार्यकर्त्यांवरती असेल अतिशय दुःखाचा असा प्रसंग या ठिकाणी ओढवलेला आहे. दादांनी महाराष्ट्रामध्ये मी तर म्हणतो असा नेता पुन्हा होणे नाही, कारण दादांची प्रशासनावर असेल किंवा कार्यकर्त्यांवर तरी असेल अतिशय मनापासूनची पकड होती आणि दादा अपघातामध्ये जातील असे कोणाला कधी स्वप्नातसुद्धा वाटले नाही. परंतु या भागातील अनेक विकास कामं करत असताना दादांनी एक चांगल्या प्रकारे पुणे जिल्ह्याला उंचीवर नेलेलं होतं आणि दादा गेल्याने जे महाराष्ट्राला जे दुःख झालं त्या दुःखामध्ये जुन्नर तालुका सर्व सहभागी आहे. मी उपस्थित जुन्नर तालुक्याच्या वतीनं दादांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. हरिओम शांती.
आता
विश्वासमके देवे येणे वाग्यम्य तोषावे, तोषोनी मत द्यावे पसाय दान हे. हे जळांची व्यंकटी सांडो, ह्या सत्करणी रती वाढो, गोता परस्परो पडो मैत्र जीवांचे, दिवितांचे तिमिर जावो, सूक्ष्म सूर्य पावो, जो जे वांचिल तो तो लावो प्राणीजात, वर्षते सकळ मंगळी, विश्वर निष्ठांची मांडियाळी, अनवर्तो भूमंडळी दयाभूता चला चला कल्प करूचे आरो, चिंतना चिंता मनीचे गावो, बोलचे जे अनव पिवेशांचे, चंद्रमेचे अलांचन, मार्तंडई तापहीन, हे सदाई सदा सज्जनो सोयरे होतू, किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होनी तिन्ही लोकी, वंदितो आकिंदितो अखंडितो, आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकिये, दुष्टादुष्टवे होवावे, एक मने श्री विशेष लावो, हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. हरिओम शांती शांती शांती.
अजितदादांच्या परमपवित्र आत्म्याला चिरशांती लाभावी अशी आपणा सर्वांच्या वतीनं, जुन्नर तालुक्यातील तमाम मायबाप जनतेच्या वतीनं दादांच्या आत्म्याला अतिशय नम्रतापूर्वक भावपूर्ण आदरांजली. रामकृष्ण हरी.